कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही. एक नवीन पर्याय, एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे, सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही. ही झुंडूशाही आहे, घराणेशाही आहे. चाळीस चाळीस वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं? हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारतायत. मी जेव्हा त्यांना जागं केलं तेव्हा कशासाठी मतदान करायचं? आम्ही काय मामानी मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला, काय दिलं अजित पवारांनी? उलट प्रचंड अत्याचार केले. पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे, मोठा झाला नाही पाहिजे, सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. मग ते भोर असो, पुरंदर असो, एवढं डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही. एक तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे. ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.